वकील साहेब नमस्कार.
नमस्ते सर.
आता अकलूज नगर परिषदेची निवडणूक चालू आहे. तुम्ही अकलूज भाजपाचे अकलूज मंडल कार्यकारिणी सदस्य म्हणून तुम्ही काम करत आहात. एकंदरीत काय वाटते तुम्हाला या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक ही कोणत्या प्रश्नावर झाली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
मी अकलूजमध्ये इयत्ता दुसरीपासून शिक्षण घेत आहे. गेले 30 वर्ष झालं मी अकलूजमध्ये राहत आहे. माझ्या आईचे वडील या अकलूजच्या नवीन बाजार तळावर सहकार महर्षींच्या काळात गावगावी अकलूजचे पाणी विकत होते. माझ्या आईच्या वडिलांचं नाव सोमा चव्हाण होतं, पण पानके म्हणत होते. माझ्या आईच्या वडिलांनी जुन्या काळात खांद्यावर कावडीनं अकलूज गावची सेवा केलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की अकलूजमध्ये मोहिते पाटलांची गेले अंदाजे 50-60 वर्ष झाले सत्ता आहे, परंतु अकलूजमध्ये आणखी काय म्हणाव्या तितक्या सुविधा झालेल्या नाहीत. आणि जरी मोहिते पाटलांचे कार्यकर्ते रामभाऊवर टीका करत असतील तरी कार्यकर्ते काय स्वार्थापोटी बोलत असतात, पण जो सर्वसामान्य माणूस आहे अकलूजचा, त्यांना अकलूजचा विकास पाहिजे. तो काय कुणाच्या चहाच्या कपामध्ये मिंदा नाही. तरी अकलूजच्या विकास हा फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते. काल जे धैर्यशील भाई यांनी uttamjankar साहेबांनी पाटीलवाड्यात जी वक्तव्य केली रामभाऊ सातपुतेचे, ते एकदम खोटे आहे. दुसऱ्या बाजूने पाहता अकलूजमध्ये जे 2 नंबर धंदे आहेत ते मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांचेच आहेत. जर अकलूजमध्ये हातभट्टीचे धंदे जरी चौका चौकात बघितले तर मोहिते पाटील कार्यकर्त्यांचेच आहेत. तर 2 नंबर धंदे, माझी धैर्यशील भाई यांना विनंती आहे की तुम्ही चौकशी करा, हातभट्टीचे धंदे कोणते अकलूजमध्ये कुणाचे आहेत, तुमच्याच कार्य ते बंद करा आणि मग तुम्हाला अकलूजच्या मतदारांना मत मागायचा नैतिक अधिकार आहे. भारतात भाजपचं विजन रामभाऊ सातपुते साहेबांच्या नेतृत्वामध्ये अकलूजचा विकास करणे हे आहे. अकलूजमध्ये जे वर्दळीचे ठिकाण आहे, मग ते गांधी चौक असू द्या, सद्भाव चौक असू द्या, तिथं महिला 400-500 रोज थांबतात. तिथं साधी महिलांना लघवीची सोय नाही. जरी मोहिते पाटलाचे अंधभक्त जरी टीका करत असेल तरी अकलूजचा विकास. आणि दुसरी गोष्ट, अकलूजमध्ये झोपडपट्टी आहे, व्यंकटनगर आपण पाहिलं, नवीन बाजार तलाव आमच्या आईच्या आजोबा राहत होते, त्यांना घर मिळलं नाही. अतिशय दयनीय अवस्था मोहिते पाटलांच्या काळात अकलूजची आहे. आणि ह्याचा विकास स्वच्छ नरेंद्र मोदीचं जे विजन आहे की अकलूजला प्रत्येक घराला प्रत्येक माणसाला स्वच्छ घर मिळलं पाहिजे, ते फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते. आणि मी वकील एक न्यूट्रल मत व्यक्त करतो की अकलूजच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी येणं अतिशय काळाची गरज आहे. सर्व महिलांच्या सुरक्षेसाठी, अकलूजच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीचे 26 नगरसेवक निवडून येणं अतिशय तळमळीनं मी सांगतो, निवडून येणं अकलूजच्या विकासासाठी गरजेचं आहे.
ओके, धन्यवाद.
हां हां.